पाण्यात बुडालेली द्वारका नगरी ही भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर गुजरात राज्यात स्थित आहे. ही द्वारका नगरी अरबी समुद्रात पाहायला मिळते. ही कथा श्रीकृष्णांच्या जीवनाशी आणि यदुवंशाशी जोडलेली आहे. मथुरेत श्रीकृष्णाने कंसाचा वध केला आणि लोकांना त्याच्या त्रासापासून मुक्त केले. पण कंसाचा वध केल्यानंतरही संकटे संपली नाहीत. कंसाचे नातेवाईक आणि इतर शत्रू श्रीकृष्णांवर आणि यदुवंशीय लोकांवर वारंवार हल्ले करू लागले. मथुरा हे शहर सतत युद्धामध्ये अडकलेले होते. सामान्य लोकांना सुरक्षित जीवन जगणे कठीण झाले होते. म्हणून श्रीकृष्णांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्यांनी आपले सर्व लोक सुरक्षित ठिकाणी नेण्याचे ठरवले. तेव्हा समुद्रात एक नवे, मजबूत आणि सुरक्षित शहर उभारण्याचा निर्णय त्यांनी घेतला. असे सांगितले जाते की श्रीकृष्णांनी समुद्रदेवांची प्रार्थना केली आणि राहण्यासाठी जागा मागितली. समुद्रदेवांनी किनाऱ्याजवळची काही जमीन मागे घेतली आणि त्या ठिकाणी सुंदर द्वारका नगरी उभी राहिली. तेव्हा समुद्रदेवांनी असेही सांगितले होते की तुमचे कार्य पूर्ण झाल्यानंतर मी ही जमीन पुन्हा माझ्याकडे घेईन. द्वारका ही अतिशय भव्य आणि सुंदर नगरी होती. रुंद रस्ते, उंच राजवाडे, बागा, तलाव आणि मजबूत दरवाजे असलेले हे शहर खूप समृद्ध होते. शहरात सुवर्णासारखी चमक होती, म्हणून लोक तिला सुवर्ण नगरी असेही म्हणत. श्रीकृष्ण तिथे आपल्या कुटुंबासह आणि यदुवंशीय लोकांसह राहू लागले. द्वारकेत लोक आनंदाने राहत होते. चोरी, अन्याय, भीती असे काही नव्हते. श्रीकृष्ण न्यायाने राज्य चालवत होते आणि लोक त्यांना खूप मान देत होते. काही काळानंतर महाभारताचे मोठे युद्ध झाले. या युद्धात शंभर कौरव मारले गेले. पांडवांनाही खूप दुःख सहन करावे लागले. गांधारीने आपल्या सर्व मुलांना या युद्धात गमावले असल्यामुळे ती दुःखाने खूप व्याकुळ झाली होती. तिला वाटले की हे युद्ध थांबवण्याची शक्ती श्रीकृष्णांकडे होती, पण तरीही इतका मोठा विनाश झाला. या दुःख आणि रागाच्या भरात गांधारीने श्रीकृष्णांना शाप दिला की जसा माझा वंश नष्ट झाला आहे, तसेच तुमचाही यदुवंश नष्ट होईल. श्रीकृष्णांनी हा शाप शांतपणे स्वीकारला, कारण त्यांना माहिती होते की काळाचा नियम कोणीही बदलू शकत नाही. याच काळात आणखी एक घटना घडली. काही यदुवंशीय तरुण आणि श्रीकृष्णांचा मुलगा सांब यांनी काही ऋषींची थट्टा केली. विनोद आणि अहंकाराच्या भरात ऋषींना त्रास दिला. ऋषींना हे खूप वाईट वाटले. त्यांनी रागात शाप दिला की यदुवंशाचा नाश त्यांच्या स्वतःच्या हातून होईल. हा शाप हळूहळू खरा ठरला. यदुवंशांमध्ये मोठी भांडणे झाली. छोट्या छोट्या गोष्टीवरूनही ते एकमेकांवर चिडू लागले. शेवटी अशी वेळ आली की त्यांनी एकमेकांशी लढाई केली आणि त्यातच अनेक जण मारले गेले. एक समृद्ध आणि शक्तिशाली वंश आपल्याच भांडणामुळे नष्ट झाला. हे सर्व पाहून श्रीकृष्णांना कळले की पृथ्वीवरील त्यांचे कार्य आता पूर्ण झाले आहे. काही काळानंतर त्यांनी देहत्याग केला. त्यांच्या जाण्यानंतर द्वारकेचे वैभवही टिकून राहिले नाही. समुद्रदेवांनी पूर्वी सांगितल्याप्रमाणे आपली जागा परत घ्यायला सुरुवात केली. हळूहळू समुद्राचे पाणी द्वारकेत वाढू लागले. काही दिवसातच सुंदर राजवाडे, मंदिर, रस्ते आणि घरे समुद्राच्या पाण्याखाली गेली. अशा प्रकारे द्वारका नगरी पाण्याखाली बुडाली. आजही समुद्राच्या तळाशी द्वारकेचे अवशेष आढळते. काही ठिकाणी जुन्या भिंती, दगडी रचना आणि खांब आढळतात. त्यामुळे अनेकांना वाटते की द्वारका ही फक्त कथा नाही, तर श्रद्धा आणि इतिहास यांचा सुंदर संगम आहे.
या कथेचा संदेश खूप सोपा आहे. कितीही मोठे वैभव असले तरी ते कायमचे नसते. गर्व, अहंकार आणि थट्टा केल्यामुळे विनाश ओढवतो. पण नम्रता, एकता आणि चांगुलपणा हेच माणसाला आणि समाजाला टिकवतात. हेच द्वारकेच्या कथेतून आपल्याला शिकायला मिळते.